नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
नाशिक भोंसला मिलिटरी स्कूल इथं विद्यार्थी सहलीसाठी आले असता किल्ले रायगड इथल्या ऐतिहासिक स्थळांना भेट दिल्यानंतर तीस जानेवारी रोजी संध्याकाळी किल्ले प्रतापगडकडे निघाले असता रात्री पोलादपूर इथल्या कॅप्टन विक्रम मोरे सभागृह वास्तव्यास थांबले. तिथंच रात्रीचं जेवण देखील करण्यात आलं. मात्र यातील अठ्ठावीस विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्यानं उलटी, जुलाब, ताप, थंडी यांसारखे त्रास होऊ लागले. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास पोलादपूर ग्रामीण रुग्णालय इथं त्यांना दाखल करण्यात आले. सहलीसाठी आलेल्या नाशिक इथल्या भोंसला मिलिटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांसह कर्मचारी असे दोन बसमधील एकशे तीन जण किल्ले रायगड दर्शनाकरिता पोलादपूर इथं कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहात वस्तीसाठी होते. रात्रीचं भोजन केल्यानंतर एकशे तीन पैकी अठ्ठावीस विद्यार्थ्यांना उलटी जुलाबचा त्रास सुरू झाला. सकाळी आठ वाजता त्यांना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. वैद्यकीय अधीक्षक भाग्यरेखा पाटील, डॉक्टर वाघतकर यांसह संपूर्ण टीमनं विद्यार्थ्यांवर वेळीच उपचार सुरू केले. घटनेची माहिती पोलादपूर पोलिसांना मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज म्हस्कर, उपनिरीक्षक उदय धुमास्कर यांसह संपूर्ण टीम पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल झाली. विद्यार्थ्यांनी स्टिंग आणि इतर शीतपेयांचं सेवन केल्यानं अतिप्रवासामुळे हा त्रास होत असल्याचं मिलिटरी स्कूलच्या सहलीचे समन्वयक संतोष गणपत जगताप यांनी सांगितलंय. मात्र ही विषबाधा नेमकी कशानं झाली यासाठी विद्यार्थ्यांचे उलटी संडासचे नमुने तपासणीसाठी पाठवले जाणार असून दोषी व्यक्तींवर कार्यवाही केली जाणार असल्याचं पोलादपूर पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान विद्यार्थ्यांना उलटी जुलाबचा त्रास होत असून त्यांना ग्रामीण रुग्णालयात दाखल केल्याची माहिती मिळताच महाड उपविभागीय अधिकारी ज्ञानेश्वर बानापुरे, पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांनी रुग्णालयाला भेट देत विद्यार्थ्यांची विचारपूस केली. याबाबत अधिक माहिती देताना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षिका डॉक्टर भाग्यरेखा पाटील यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. बुधवारी एकशे तीन पैकी पंच्याहत्तर विद्यार्थ्यांसह काही कर्मचारी पुढील सहलीसाठी रवाना झाले असून अठ्ठावीस विद्यार्थ्यांना दुपारी एक वाजता ग्रामीण रुग्णालयामधून डिस्चार्ज देत पुढील एक तास कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहात निगराणीखाली ठेवण्यात आलं होतं.